परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं?
<clears throat> World C O P D day, जागतिक सी ओ पी डी day हा दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी आपण सेलिब्रेट करतो. सी ओ पी डी आजाराची सध्या रुग्णांची संख्या खूप वाढलेली आहे. साधारणतः जे लोकांना धूम्रपान करतात किंवा ज्या बाया चुलीवर स्वयंपाक करतात किंवा आपलं इंडोर किंवा आउटडोअर एअर पोल्युशनमध्ये सध्या लोकांना या आजाराचे नंबर्स खूप वाढलेले आहेत.
आजारांना कारणीभूत घटक जसे की प्रदूषण आणि तंबाखूचं मोठ्या प्र
या आजाराची प्रामुख्याने लक्षणे खोकला येणे, धाप लागणे, छातीत दुखणे, छातीत जळजळ होणे, छातीवर दगड साठ ठेवल्यासारखं वाटणे ही त्याची प्रामुख्याने लक्षणे आहेत. हा आजार आपण कसा डायग्नोज करू शकतो? तर याच्याकरता पल्मोनरी फंक्शन टेस्ट आपण महत्त्वाची टेस्ट ती करतो. त्याच्यासोबत काही रक्ताच्या test, X ray, C T scan करतो. या आजाराची जी ट्रीटमेंट आहे त्या ट्रीटमेंटमध्ये साधारणतः आपण इनहेलर थेरपीचा यूज करतो, त्याच्यासोबत अदर मेडिसिन्स वापरतो आणि आजार न होऊ याच्याकरता आपण साधारणतः lifestyle modification, dietary restriction, regular medicine घेणे आणि प्रोफिलॅक्सिस म्हणून न्यूमोकोकल वॅक्सिनेशन, फ्लू वॅक्सिनेशन करणे याचा यूज करतो आपण.
अ, आता
या डेच्या निमित्तानं काही एक शिबिर वगैरे आयोजित केलेलं आहे का?
हो, परवा आपण ओ पी डीमध्ये दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत pulmonary function test, spirometry test ही मोफत ठेवलेली आहे सगळ्या पेशंटकरता. त्यांचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, रुग्णांनी लाभ घ्यावा.
ही शिबिराचं वेळ काय असणार आहे?
आणि कुठे आहे शिबिर?
Doctor Swapnil Chaudhari chest clinic क्लिनिकमध्ये district कोर्टाच्या मागे सहयोग क्रिटिकल केअरच्या बाजूला ओ पी डी आहे. तिथे दुपारी अकरा ते चार वाजेपर्यंत शिबिर राहील.
जनरली जे लंग्स आहेत यामध्ये काहींच्या ह्याच्यात पाणी येत होतं, ते कशामुळे होतं?
कशामुळे होतं?
आता फुफ्फुसांमध्ये पाणी व्हायचे नेमके कारणं काय आहे? तर साधारणतः ज्या लोकांना ट्युबरक्युलोसिसची लागण होते किंवा ज्या लोकांना कॅन्सरची लागण होते किंवा ज्या लोकांना निमोनिया होतं, असे वेगवेगळे कारणं आहेत फुफ्फुसामध्ये पाणी व्हायचं. तर याच्याकर याच्याकरता आपण फुफ्फुसातून सोनोग्राफी मशीनद्वारे पाणी काढून ते टेस्टिंग करतो आणि त्याची ट्रीटमेंट करतो.
उपाययोजना काय केल्या पाहिजेत त्यांच्यासाठी?
युज्वली सी ओ पी डीच्या पेशंट्सने उपाययोजनांमध्ये मी जसं सांगितलं की dietary restriction, lifestyle modification, म्हणजे खूप जास्त गोड, खूप जास्त तिखट, तळलेलं खाणं टाळायचं. शक्यतोवर ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे त्यांनी थंडीच्या दिवसामध्ये सकाळी सूर्य उगवल्यानंतर बाहेर फिरायला जायचं, संध्याकाळी सूर्य मावळायच्या आत घरात जायचं. गर्दीच्या ठिकाणी गेले, मंदिरात गेले कुठे तर तिथं मास्क लावून जायचं. ह्या प्रिकॉशनरी मेथड पाळायचे.
जळगाव शहरामध्ये जर आपण बघितलं तर रस्त्यांचा अवस्था वाईट आहे. ह्या धुळीचा पण या रुग्णांना त्रास होत असतो.
ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे किंवा अस्थमाचा त्रास आहे, या लोकांना धुळीचा नक्कीच त्रास होतो. त्यांनी मास्क लावणं प्रिफर केलेलं बे चांगलं आहे.
नाव सांगा.
स्वप्नील सुधाकर चौधरी, chest physician M.
sir, आपने जो तपासनी रखी है, जो अ, शिविर रखा है, उसका कोई टाइम और उसको नोंदणी वगैरह के लिए कुछ लोग संपर्क कैसे करें?
नोंदणी के लिए अ, मैंने दो नंबर दिए हैं, उस पर आप रजिस्टर कर सकते हैं और टाइम दोपहर को ग्यारह बजे से लेके शाम के चार बजे तक है.
ठीक है सर, ओके, thank you.